नमस्कार मित्रांनो, 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक केंद्र शासनाची एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी एक योजना आलेली आहे. केंद्रीय क्षेत्र योजना टॉप क्लास शिक्षण योजना अशी या योजनेचं नाव आहे. या योजनेचं उद्दिष्ट, पात्रता व कव्हरेज, वर्गनिहाय व आर्थिक मदत, अर्ज प्रक्रिया आणि अटी व निरीक्षण काय आहे ते आपल्याला या PDF मध्ये दिलेलं आहे. तर बघूया. OBC, EBC व DNT प्रवर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांना इयत्ता 9वी ते 12वीपर्यंतच्या उच्च दर्जाच्या शिक्षण मिळावे यासाठी निवडक टॉप क्लास शाळांमध्ये शिकवण्यासाठी लागणारा संपूर्ण खर्च शासकीय मदतीतून भागविणे. पात्रता व कव्हरेज, लाभार्थी OBC, EBC, DNT प्रवर्गातील विद्यार्थी. वार्षिक कुटुंबीय उत्पन्न किती हवं तर कमाल 2.5 लाख रुपये. निवड पद्धत मागील वर्गातील गुणांच्या आधारे मेरिट यादी. आरक्षण किती टक्के तर 30% महिला मुलींसाठी राखीव. शाळा निवड सलग वर्षामध्ये 100% निकाल देणाऱ्या सर्वोत्तम शाळांची निवड. वर्गनिहाय आर्थिक मदत किती आहे तर 9वी आणि 10वीसाठी 75,000, 11वी 12वी 1,25,000 रुपये. तर अर्ज प्रक्रिया करण्याची पद्धत काय आहे तर राष्ट्रीय शिष्यवृत्ती पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणे. शाळा नोडल अधिकारी ऑनलाईन पडताळणी करेल. राज्य सरकारकडून अंतिम मंजुरी. मुले व मुलींसाठी स्वतंत्र मेरिट यादी तयार. शिष्यवृत्तीची रक्कम DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा. अटी व निरीक्षण, आधार लिंक केलेली उपस्थिती प्रणाली आवश्यक. नियमित उपस्थिती व समाधानकारक शैक्षणिक प्रगती आवश्यक. इतर शासकीय योजनेअंतर्गत एकाच उद्देशासाठी दुहेरी लाभ घेता येणार नाही. तर अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त अशी विद्यार्थ्यांसाठी 9वी ते 12वीच्या ही केंद्रीय क्षेत्र योजना टॉप क्लास योजना आहे. तर एक महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि या योजनेबद्दल जर काही माहिती अजून हवी असेल तर कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.